आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अरे कुठं चालली आवरून एवढं?
कुठं म्हणजे जाते ना आता.
अगं तुझ्या पप्पांनी काय सांगितलंय, जायचं अजिबात नाही म्हणून.
अगं मम्मी, जायचं नाही आणि ती आपली न्यायला आलते, त्यांच्या बरं नाही गेले.
मग बाया तुझे पप्पा परत बसेल बडबड करीत मला मला तिला.
अगं पप्पा नाही तर म्हणूनच चालले.
अगं बाई, माझ्यासोबत भांडणं करत बसते ते.
पप्पा नाहीत म्हणूनच चालले, परत पप्पा जाऊन यायचं नाही.
हा पप्पा आणि मग आल्यावर माझ्यासंग भांडणं करते, तुझा जी निघून आता.
अगं मग मम्मी,
मग त्याला आणायला दम नाही, सोडायला दम नाही तुला.
शेजारी पाजारी काय म्हणते, गावातले लोक काय म्हणतात?
काय म्हणते शेजारी पाजारी? काय ते खाऊ घालते तुला शेजारी पाजारी?
इथंच आहे पोरगी, किती दिवस झाले इथंच आहे. आता न्यायला आले, मुराकी न्यायला आले तरी गेली नाही. ते तिघं जण न्यायला आले तरी गेली नाही म्हणून.
अगं पण मग लोकांना माहिती असतं का ह्यांच्या घरात काय चाललंय काय नाही?
लोकांना मस्त माहिती नसतं,
आपल्याला माहिती ना आपल्या काय आहे ते.
लोकांना मस्त माहिती नसतं, पण लोकांचे तोंड धरता येतात का? तोंडाला हात लावता येतात त्यांच्या?
बरं बाय, तुझ्या मनात काय करायचं कर, जा जायचं जा, नाही काय करायचं कर, मला नको परत सांग. काय झालं तर मला फक्त म्हणू नको काय.
बरं जाते, पप्पा थोडं समजून सांगतो.
आता मला भांडत बसतं काय समजू सांग.
तू सांग समजून, पोराला आण तेवढं बाहेर आणि एसटीत बसून द्यायला चल. मम्मी चल.
नको नको म्हणलं तरी निघालीच आणि लय तिला.
मग आता जाऊ दे ना, कवर राहू आता,
हा जाऊ दे ना.
कधी ना कधी जायचंच आहे ना.
हम्म. त्या पोरा नीट बघ तिथं गेल्यावर लक्ष दे,
हा चल, ते तो गाडीवर बसलाय.
नीट घे त्या पोराला. साडी ती पदर नीट ही कर, नीट घेऊन बस त्या पोराला.
बसली का?
हा
सासू आली की निघाली लगेच. आई बापाची किंमतच नाही त्यांना.
आता जाऊ दे ना.
बाई किती तापतंय, पोराला ऊन लागायचं. ह्याला म्हणलं होतं दाद्याला चल घरी, नाही आला. ह्याला जणू काय लय खात होती माझ्या घरची. कुणी हाय का नाही काय माहिती घरी, दिसा नाही बी. मरणाचं ऊन लागत गे. काय करावं बाय, दिसा नाही घरी. कुठं गेलेत काय माहिती सगळे. काय ना काजे नाहीत काय नाही ते. आत्या, ओ आत्या, आत्या, ओ आत्या,
हा अगो बाई आली बाई तू, थांब तिथं उभा राहा, थांब.
तिथं थांबू
हा अश्विनी, अश्विनी बाहेर ये ग, पाण्यात तुकडा घेऊन ये, तांब भरून आण.
का हो?
ओ का आली ही
कोण आलंय?
तुझी जावा आली बघ, गावात नेऊन नको नोकंड येऊन बघ.
झाले बाई टोमणे, इथूनच सुरुवात झाली टोमण्याला.
जावा आणाय गेलं तवा नाही तिचं उराकलं आणि निघ वाटलं. आली एकटी कशी कोणा ठेव.
वाकडं तिकडं तोंड करू करू चाललंय पार.
हा बरं घे हो आतमध्ये, नको बसू बरं तिथंच ठेव इथं पिशवी, ठेव त्याला आतमध्ये जा.
आले माघारी.
हा
कस काय आली पण?
बघ ना आता कसं त्याला कुठं यार.
हा
तुला आपण आणाय गेलो तेव्हा नाही आली, तोवर आई बापाचं ऐकलं. आई बापा म्हणले असत्या गेले तुझ्या घरची येऊन नाही नेलं तुला, चल चल म्हणलं तर लावले नाही. बाप म्हणलं नाही लावायचे ना, आता कशी दिली काढून मग.
पण आई बाबा तरी हुशार आहे का? एवढी लेकरवाळी पोरगी एकटी लावली का लाज वाटते का नाही?
हा दिली घराच्या बाहेर काढून मग जमनले संत आली ना कशी कवाय ना आली म्हणून तिकडं काय नको म्हणाय नको बोलायला नको, आली बस.
हा कुशाल काय
बसू का?
हा बस की बाया.
का म्हणलं परत व्हायचा त्रास तुम्हाला.
अगो बाया असं कसं ग
घरात कसलं उकडते, फॅन पिन बसून घ्यायचं ना जरा जास्त.
बाया, आता तुला चल म्हणलं तवा नाही आली, नाही तर तवर बसवला असता. आता काय माहिती तू आज यायची म्हणून.
म्हणजे मी आलो बसवायचा होता वय.
मग आता लेकरासाठी मग बसवायचं तर आधी काय आम्हाला आता राणा आम्ही आहे का घरात बसून, आम्हाला रानात पळ इकडं पळ तिकडं, काय फॅनची गरज आहे का आम्हाला? आम्हाला मरणाची इकडं हवा लागती.
हा ते साधारण कदा रानातच पडलेले असतात.
नको नको म्हणूस तर तुम्हाला लागते कोंडी हवा घरात, आई तर पाहिजे दिवाणवर हवा.
हा दिवाणवर हवा पाहिजे ना आम्हाला. लेकराला नको का?
हा म्हणूनच ना मग बसवलं असताना फॅन तुका नाही म्हणले मी निघाले आले म्हणून, चल म्हणलं तवा नाही आली.
म्हणलं नको राहायला.
मानगी मोऱ्या मारते उड्या, लय उड्या मारित होती मानाने आका मारल्यावर.
एखादं नाही म्हणत माझ्यासारखं आलंच नसतं बाई, कशाला यावा.
हा तुमच्यासारखं नसतं आलं, माझ्यासारखं बिनलाजे माणूस येऊ शकतो ना.
अगं पण बरं झालं, अगं जाऊन दे मरू दे, आले ना आपलं तर आपल्या घरी आले ना.
हा तेच ना.
लय त्रास झालेला दिसतोय मी आल्यावर.
काय आलं त्या दिवशी तर एवढं तुम्ही म्हणले चल चल चल, पर हे करून तिला पाया पडायचे राहिलं तुम्ही तरी आले नाही, आणि आता कशाला या आली मग?
तेव्हा म्हणले बाप लाईत नाही, बाप
मग आता लावलाय बापाने.
आता बाप नसताना आले ना, नाही तर बाप असताना आले असते का?
बघ.
आणि बाप आणि आई खरंच लांब म्हणायची लायकीचे, पोरीला एकटीला पाठवले लेकरू घेऊन, काय लाज वाटली पाहिजे.
भाऊ आलता सोडवायला.
बरं मग घर नाही दिसला का त्याला? का त्या रस्त्यावरून दिला सोडून?
तो कस काय घरी येईन? तुम्ही
देती पटून.
का?
एवढं चार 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 बोलायचा त्याला, तेव्हा म्हणला मी तिकडून तिकडच जातो बाबा, कशाला येऊ घरी.
हा.
घ्या देती पटून.
ती एसटीने आली असं ही सांगते आपली काही बी.
आता तुम्हाला काय सांगू, गावातली लोकांनी पाहिलंय की.
आता गावातले लोक बघायला जाऊ का मी?
जाऊ दे, कशी का होईना आली ना, जाऊ दे, मरून दे बाय.
त्याच काय नाही, पण कस काय आली, कमूनच आली.
खरंय अगं तिचं बी.
हा
तुम्ही कशाला पुढं पुढं करता? आली मग काय उपकार नाही केला तिने, नांदायला झाली तिच्या घरी. तुम्ही आज डोक्यावर बसून घ्या तिला आता.
हा, एकीला घेतलंय डोक्यावर बसून, दुसरीला कसं घेते?
बरं रे बाया. आता दोन दोन घेतल्या डोक्या वज होईन ना, एखादी राय ना खाली.
हा, एखादी पायापाशी एखादी डोक्याव.
हा हा.
बरं बारकीलाच पायापाशी ठेवलंय,
पायापाशी मस्त ठेवलंय, पण तिला कुठं पायाला वाकली आल्या आल्या घरात गेली आणि खुर्ची येऊन बसली. माहेरातून आली पण तरी पायाला वाकाय दडा नाही झाला.
कसं दडा होईन?
शिकवलंच नाही काही.
हा.
हम्म.
आईने इतकी दिवस ठेवून घेतली पण आई बापाने वळण नाही लावलं. बोलत होते टमाटा नाही.
मग आता पडते. हा,
आम्ही लय खर्च केला ना, आम्ही लय अमकं केलं बघ.
केलाय म्हणूनच म्हणते ते.
इत हा इतकी कशी वाकली कानकुनी.
हा, मग मला वाकायचं नाही.
असं झालं होय.
हा मग
लोक पायाच्या पाया पडते ना आणि ही डोक्याच्या पाया पडते गुडघेच्या.
तुमची सोनी मी काय करू?
इतके दिवस ठेवल्यामुळे ऐकलं
मोठी सून पडत असेल ना पाया वाकून
मी पडते, तू नको सांगू. मी पडते, मी वाकूनच पडते, वाकून नाही मी बसून पडते पण.
लुळून का पडा ना, मला काय करायचंय?
मग तू कशाला पंचायती करते? तू आली नीट राहा ना तुझी, तू माया कशाला हेवा देवा करते?
मी हेवा देवा कोणाचाच करीत, मी माझं मी बघते.
आता तर भले मोठी सून पडत असेल ना पाया.
आणि मग मोठी सून लाडकी, मग पडत असन पाया पार झोपून दर्शन घेत असन.
नाही दांडवाट घेते ती.
मी झोपून पडू लोळून पडू तुला काय करायचंय? तू तुझ्या पुरतं बघ ना, मायापाशी कायला बोलती?
मी कशाला बाई कुणाला बोलू, माझा नवरा नाही, सगळे मला भांडू भांडू घेतात नाहीतरी.
हा नाही तर लई नवऱ्याच्या लाडाची.
हम्म हम्म. नाही हुशार. हा. पळते आठवड्याला माहेराला.
मी आठवड्याला पळू नाही तर दिवसाला का पळाना, येते ना, येते तर ना घरी.
बस ते सहा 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 महिने तर सहा सहा महिना राहते हा.
हा वर्षानी येते तोंड बघायला.
हा. 6 महिने तिकडं, तू महिनाभर इकडं.
हा, तुम्ही तरी कुठं लय टाणकले येऊन तिकडं तवा लागले सांगायला.
तू राव राव पळाल्या तुझ्या मागं पळा एवढं नको का आम्हाला सवरी. हा तर.
बारीक नसत्या झाल्या तिकडं आल्या असत्या तर.
हा. जनाच्या लाजा का झालं तर मस्त तुझ्या आई बापाने वर खाली केलं.
वर खाली केलं मग मी बी जाण्याच्यात लाज का आले.
बरं झालं. तुझ्या आई बापाच्या नाही जाऊन जेवण खाऊन तर लांबच राहिले, चहा पाणी सुद्धा नाही भेटलं.
बघा आता पुरणपोळ्या स्वयंपाक केला तर असं काय म्हणता आत्या तुम्ही?
हम्म.
हा, नका टोमणे देऊ, कळते तर आम्हाला टोमणे.
तो खाल्ला असेल.
आता त्या दिवशी पुरणपोळ्या स्वयंपाक करून ठेवला तिच्या आईने.
हा,
हा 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 होता.
आता खाल्ला चांगला दोन काय म्हणते चुरून बुरून दोन्ही गाल भरून तरी म्हणा.
हा हा. फिरली होय तू?
हा आता खाऊन नाही म्हणता म्हणल्या मग काय
फिरली. जाऊ आले मग.
फिरली नाही,
जा
बोलावं तुम्हाला?
टोमणे ते कळत नाही का तुम्हाला?
जाऊ आले. हा.
का मला कळत नाही, मी गप घेते.
चांगल्या दोन पोळ्या त्याच्यावर चमचा भर तूप, त्या दिवशी खाल्लं तरी म्हणता नाही खाल्लं.
हा बाय, त्याच्यामुळे तुपासारखं बेकार येत होतं काही नाही.
मग साधा संसार केला काय तिच्या घरच्यांनी तुमचा? तुम्ही करून नाही होऊन पडतात म्हणजे तिला राग नाही येणार का मग?
हा.
हा बाय, तेवढं आहे.
नका सांगू. स्वतःने तर खायला आणलं सुद्धा माघारी आणलंय. एवढे कसे बिनलाजेत काय माहिती.
मग तिथं ठेवायसाठी आणलं होतं काय ठेवून द्यायला?
मी होतेच ना तिथं खायला, का खाल्लं असतं माझ्या आई बापानी लगेच.
काय भरवसा नाही.
हा, काय भरोसा नाही तुमच्या ह्याच्यावर नाही बसले माझे आई बाप, त्यांच्या काय घरी मस आहे.
हा आहे ना.
हा.
म्हणूनच देखील रक्त भरल्याला सांगत यात रक्त कमी पड. आई बापाच्या असल्यावर रक्त कमी पडायला पाहिजे का? जेस व्हायला पाहिजे.
आता ती काय त्यांनी काय ओढून घेतलं काय माझ्या अंगातलं तवा लागले तुम्ही सांगायला.
अगं जेस व्हायला पाहिजे झोपून बसून खाल्ले आई बापाचे.
हा,
तुला ते उलट म्हणतात आम्ही रक्त भरलं, पुरीला रक्त कमी होतं.
जास्त व्हायला पाहिजे.
पुरीला माहेरात गेल्यावर काम जेस होतं, त्याच्यामुळं हालचाल झाली जेस.
हम्म.
इथे तर तांब्या उचलायचं जीवावर येतं पोरीच्या त्यांच्या.
मग म्हणले डॉक्टरनी सांगितलं इकडून इकडं तांब्या तिकडं नाही लिहायचा, तिकडं इकडं नाही.
म्हणूनच काय काय मारायला जाऊन पळाली काय मग
हा.
हा.
दुसऱ्या महिन्यात.
तुम्ही कुठं लय बघितलं तवा मला पहिल्या महिन्यात लागून सांगायला.
आम्ही कोण लावून गेलो बाई तुझी बघ, तुझी सासू, तुझा सासरा, तुझा नवरा बघ, आम्ही कोणाची कोण, आम्हाला काय घेणं पडले.
अगं इथं तूच पळाली. आठवडा लोटला की गर्दनी नटला पळू पळू गेली माहेरात. आणि कुणी तुझी शेजारी तिकडं करायची, तिकडं होती की मग तुझी आई बाप. हा, आणि इथं काय बघायचं?
हा, मला वाटलं माघारी तरी आणते ना, आता येते नंतर येते न्यायला.
हा
न्यायचं तर नावच नाही, पण एक साधा फोन नाही. तू बरी का मिली का जगली का काय झालंय.
तर एका हाताचं दोन हात व्हायचं होतं, करायचं होतं, मराय जगाय आली.
हा तर. हा,
तुला तुला काय झालं बाई?
मिली असते म्हणजे तिकडंच.
हा तर त्याच्यासाठी गेलती काय बापाची तर मरायसाठी आईस करायला गेलेली होती बसाय.
हा, आईश करून खातच होते मी.
मग
तेवढंच काम होतं मला आईश करायचं.
पाणी बदलाय गेली.
तुम्ही तिथं केलं असेल ना आईश मारणाची माझ्या माग.
हा डॉक्टरला विचारलं तर म्हणले नाही नाही तिला आता नाही.
मग तो एक फोन सुद्धा नाही केला, फक्त तोंड दाखव सुद्धा आली नाही इकडं परत.
कशाला येऊ तोंड दाखवायला.
मग आता काय काय वाटलं काय ना मला, तेव्हा आली काय काय मागून, कधीला हाकलून काय माहिती.
हा, हाकलून देण्यासारखे माझे आई बापा नाही तर.
तू आलीस कस काय त्या दिवशी तर लय मग तुला तोंड दाखव, आम्हाला तर ओळखी ना, तू ओळख सुद्धा दे ना, मग आता कस काय आली?
नाही कमी कमी केले.
मी माझ्या नवऱ्याच्या घरी आले. तुम्हाला काय त्रास होतो का?
वाकडं तिकडं गुंगार मारू मारू जेस झाली. आई कोण आहे ग म्हणते, मला नाही माहिती की कोण आले. तिला सासरा ओळखायला इतके दिवस ती ओळख मोड झाली तेव्हा ओळखू यायला माहेराला जाऊन बसल्या.
हा, काय देणार ठेवायचे असे.
नको ठेवू बाया, आता बरं आलं देणं राहिले देणार ठेवाय.
मी माझ्या नवऱ्याच्या घरी आले.
बरी आहे.
तिथं यायचंच होतं कधी ना कधी. आता आले काय नंतर आले काय.
मग हीच सांगत होता आम्ही गेल्या घरी का मेल्या घरी, आपलं चला सुखा संबंधाने. नाही म्हणले नाही येत माझं बाप्पा नाही लावेल.
आता नव्हती लावीत ना मी त्यांच्या ती गेलं बाहेर मग आले इकडं.
हा मग बरं झालं.
मग आता नको व्हायचं यायला.
पाहिजेत ना.
तरच झाला आणि जाऊ का माघारी?
तुझ्या मानाने.
हा तुझ्या मनात तुम्हाला तेवढंच पाहिजे.
बघ बाय.
मी गेलेली तुम्हाला वाटत असेल एक जणाचं खायचं वाचत आहे.
हा, जायचं असलं तर जा रा. तर आम्हाला कोणी एकात आणूनच घालायचंय, करून खाता येणार तुम्हाला.
आता लेकराला खायला प्यायला.
पिशवीत बघा ना काय दिलं आईने मोठी भरून.
दिसते.
हा तिने द्यायला पाहिजे असं एवढं मोठं गबुळ, जणू काय आपल्या घरी खायलाच भेटत.
काय करायचं बाबा?
नाही म्हातारा मला तुमची बुद्धी जरा आता हीच व्हायला लागली.
हा, मग आता काय, मग तसंच असतंय. म्हाताऱ्या माणसाचा राग येतच असतो आता वागल्या हात उगावल्यावर.
बघा आता तर लाडकी सून बी बुद्धी पार भरमिष्ट व्हायला असं.
हा हा, विसरते ना.
एवढं एकटीने सगळा पसारा काढला त्या इटराचा, एवढं एकटीने केलं.
हा,
माझी तर माझं आवरलं बी. हिच्या सुद्धा कपड्यातल्या साड्या इथं चव्हाण पडल्या, त्या सुद्धा पाण्यातून काढल्या सगळ्या.
हा माझ्या चव्हाण धावाच्या आणि तुमच्या लय अशा जणू काय लाख 2 लाखाच्या आहेत.
मग काय झालं काढे?
आणि तरी आता म्हणता सांड्या कपडा हिच्या वाचून राहिलं काय?
बरं झालं बाय तो केलं ती. म्हाताऱ्या माणसाला काय करीना.
बरं झालं मग तुम्ही काय बघितलं नाही काय करताना?
बघितलं ना, बसूनच होती.
बसूनच असते, काय करू तर लागणार नाही तर मला माहिती आहे ना,
हा काय नाही नाही, हा नाही नाही, काय आता तुम्ही आल्यात म्हणल्यावर काय.
आपल्याला करायची सवयच नाही काही. हा आता झोप आली असं.
रामकृष्ण हरी बघ ना. सुना आल्यामुळे आनंद झाला जेवाला म्हणून झोप आली.
बरं ते जाऊ दे आत्या, मला लय भूक लागली.
हा हा, मग कर घरात जाऊन काय करायचं ते कर, खा.
हा काय कर म्हणजे केलेलं नाही का सकाळी?
हा, तुला काय आणि शिळं पाका खाते काय सकाळी केलेले आणि एवढं शिल्लक करून ठेवलं काय? तान लेकरू म्हणल्या ताजं करून खावा, काय खाय ते कर खावा.
बघा आता हे काय ही अशीच होती काय ना माहेरात.
हा, सकाळी नाही केलं काय?
आणि मग सासू आई देत होती माझी करून मला.
सकाळी केलं मग काय तुझ्या वाटेच करून ठेवलं काय?
मग ते एका दिवशी सासून दिल्यावर काय होतं करून?
हा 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 हा, लय लाडकी बजायला लाड. हा मस्त लाड केला.
काय लाड केलाय काय माहिती.
हा मस्त राहिली 7-8-9 महिने तिकडेच बसली जाऊन.
हा तिकडे बसले म्हणजे माझ्या आईने खाऊ घातले मला. तुम्ही आलता काय तिथं खाऊ घालाय मला?
आता आहे ना इथं खायला, कर ना खा ना. आता तिकडं नाही आली पण इथं खा ना.
हा मीच करू मीच खाऊ का?
मग मग आता लेकरू झोपले तवर करावा खावा, काय काय ते करावा आणि खावा.
इथं इथं कोण नाही मोकळं द्यायला आहे ताट.
एखाद्या दिला असतं करून लगेच. हा तर हाताला लागन ना दिल्यावर.
दिलं बी असतं केलं बी असतं, पण तुझ्या चालीरीतीमुळं करून खा.
हा तर माझी चालीरीती सगळ्याच्या जगाच्या आखरीतच नाही तर.
मग तुझे आई बाप म्हणले आम्ही लय केलं ना, आम्ही लय घातलं, आम्ही लय खर्च केलाय तर खा.
हा
रक्त नाही खा आता, रक्त येऊस तर. मला
नाही तर खा, मी चालले झोपाय थोड्या वेळात.
वाटलं आता येतच नाही लय रक्त.
बघा तुमची लाडकी सून गेली तडा तडा उठून.
मग काय करीन ती?
एखादी खायला करून नाही देऊ शकत?
लागन ना घरात करू करू जा ना.
हा करू लागन, आता झोपाय गेली.
बरं जाऊन दे मग, करून खा.
हा
तुला लय लागन काय असं इजी मात्र एक तुकडा करायला खायला, गरा करून खावा नाहीतर वरण भात.
तर मी आताच आले ना, दमून आले ना मी.
हा हा लय दम द्या, चलत आली मला कुठं ध्यान राहिलं.
मग
आई बापाने घराच्या बाहेर काढली असं ना, आली चलत. बरं जाऊ दे
हा आई बापा मला घराच्या बाहेर काढायला लागले. मी तर नकोच म्हणत होती जाऊ, पण आले लाज काज जगाच्या.
घरा. बरं झालं आली. वरण भात कर नाही तर गरा बिरा कर, काही बी करण खा बाया. भाकरीचा कटाळा.
जाऊ द्या, तुमच्या संग बोलणं चुकीचं.
हा म्हणजे चांगलं सोपं सांगते काय का रे बाया. हा भाकर करायची खायची कार्टीला कटाळा म्हणते सकाळीच नाही केल्या का. आणि वरण भात खा नाही तर गरा करून खा, कन्या बिन्या मुली तिली तर ती म्हणती तुमचं चुकीचं करून खाऊ काय करून नाही ठेवलं. ही आई तर कुणाला चापान फोडत यायची म्हण. आई बापाने लावली तर नाही आणाय गेलं तर हातपाय आपटे तर आता घुसते कर नाही तर खा नाही तर तशी झोपाची. मी नसते विचार करीत. तुम्हीच ती दिवशी आले गेले आपला विचार नाही केला तर यांचा काय करायचा विचार. मरण जाणते चटकरीन आणि खाईन बस. पोरग झोपलेले तोवर सुसत नाही त्याला करायचं आणि खायचं. पहिले लोक मरणाची करत होते दळून बरडून, त्यांना आयत्या पिठावर यागा वाढायच्या व्हायनात. काय करून काय खाऊ म्हणते करून नाही ठेवलं.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.